नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज आपण धाराशिवच्या दीपस्तंभमध्ये दहिफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील हरहुन्नरी कलाकार योगराज पांचाळ यांच्याबाबत थोडीशी माहिती जाणून घेऊ. 1984 साली जन्म झालेले योगराज पांचाळ यांचं दहिफळ हे गाव तसं कुठल्याही मेन मुख्य रस्त्यावर नाही. येरमाळ्यापासून ते 12 ते 13 किलोमीटरला, तर जो शेगाव पंढरपूर महामार्ग जातो त्या परतापूरपासून 7-8 किलोमीटरवर, इकडून सोलापूर धुळे हायवेहून मलकापूर पाटीपासून 7-8 किलोमीटरवर, दहिफळच्या शेजारून वाहणारी तेरणा नदी आणि सुपीक अशी जमीन असलेल्या दहिफळ या गावातील सुतार समाजातील योगराज पांचाळ यांचे पारंपरिक सुतारकामाचा व्यवसाय होता. त्यांचे वडील, आजोबा गावातील शेतकऱ्यांची खरीप आणि रब्बी हंगामात जी काही शेतात लागणारी साधनं असत त्याची कामं करून देत आणि मग खळ्यावर शेतकरी जे देतील त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालत होता. एकंदरीत हालाकीच्या परिस्थितीत योगराज पांचाळ यांचं कुटुंब होतं आणि आजही आहे. योगराज पांचाळ यांचं 10वीपर्यंत म्हणजे माध्यमिक शिक्षण दहिफळ येथीलच जिल्हा परिषद प्रशालेत झालं. 10वी झाल्यानंतर पुढं काय हा प्रश्न योगराज पांचाळसमोर पण होताच. परंतु लहान वयापासूनच कलेचं अंग असणाऱ्या योगराज पांचाळनी मग लातूरला चित्रकला महाविद्यालयात प्रवेश घेतला. तिथं चित्रकलेचं प्रशिक्षण घेतलं, अभ्यास केला आणि हे झाल्यानंतर परत गावी येऊन मग रंगकाम, कुठं ज्या घरी लग्नकार्य असेल तिथं भालदार चोपदाराचे चित्र काढणं आदी छुटपुट व्यवसाय करतच कॉम्प्युटरचं पण शिक्षण घेतलं आणि मग त्या माध्यमातून डिझाईन बनवणं, कोणाचं जाहिराती तयार करणं आदी कामं ते करू लागले. याचबरोबर लिहिण्याचा छंद असल्यामुळं कविता लिहिणं, गौरच्या जे रजाकारच्या काळात जे गौरमध्ये हे झालं होतं तिथल्या इतिहासाबद्दल पुस्तक लिहिणं, असे प्रयोग पण त्यांनी केले. त्यांची 2-3 पुस्तकंही प्रकाशित आहेत. ते पत्रकारितेत पण काम करतात आणि आपल्या MH 25 या यूट्यूब चॅनलवरून दहिफळ आणि परिसरात घडणाऱ्या घटनांची माहिती जगाला होईल याची व्यवस्था पण करत असतात. योगराज पांचाळ यांना लेखन येतं, गायन येतं, कविता लिहिता येतात. त्यांना वेब सिरीज पण चं दिग्दर्शन, त्याचं संहिता लेखन पण करता येतं. त्यांच्या 2-3 वेबसिरीज पण आत्तापर्यंत प्रसिद्ध झालेल्या आहेत. अशा ह्या हरहुन्नरी योगराज पांचाळ हे लोकांची, अनेकांची चित्रही तयार, हुबेहूब तयार करतात आणि माती कलेतून, साच्यातून थोरा मोठ्या पुरुषांची लहान आकाराचे पुतळे पण तयार करण्यास ते काम करत असतात. याचबरोबर ते <clears throat> नकला करतात, नाटकं बसवतात, नाटकांना प्रोत्साहन मिळेल असं काम ते करत असतात. त्याचबरोबर ते जाहिरातीही तयार करून देतात आणि अनेक आवाज, वेगवेगळ्या आवाजात ते मिमिक्री पण करत असतात. अशा हे योगराज पांचाळ यांनी मग काही गेल्या 2 वर्षापूर्वी शेळी घेतली होती. आता त्या शेळीचा संसार पण त्यांनी चांगला फुलवला आहे. आता एका शेळीच्या 4 ते 5 पुढं हे झालेली आहे आणि त्या शेळीला राखायलाही ते रानावनात फिरत असतात आणि रानावनात फिरत असताना मग कधी तिथं कविता करतात, कधी आपल्या गायन करतात आणि छायाचित्रण पण करत असतात. अशा या योगराज पांचाळ हे नेहमी आपल्या कबाड कष्ट करून राजयोगाच्या शोधात सतत ते असतात. कधीच न कधी त्यांना राजयोगाची संधी मिळेल हीच आपण अपेक्षा करूया.
योगराज पांचाळ नुसतं आपणच कलेचं सादरीकरण करत नाही, तर अनेकांना कला शिकवण्याचं पण ते काम करत असतात. अनेकांच्या हातात ब्रश आणि रंग देऊन फटकारे कसे मारायचे, रंगाच्या रेषा कशा हे करायच्या हे पण ते करतात. त्याचबरोबर अभिनय कसा करायचा हे पण अनेकांना ते शिकवतात. आणि मग दहिफळ येथील खंडोबाच्या यात्रेत बसवली जाणारी सोंग, एखादं नाटक यासाठी वर्षभर धडपड त्यांची चालू असते आणि त्यांना गावात या कलेला प्रोत्साहन देणारे सहकारी पण लाभलेले आहेत. अशा योगराज पांचाळ यांचं भवितव्य उज्ज्वल हो हीच आपल्या अण्णा चॅनलची सदिच्छा. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.